नाशिकमध्ये मालवाहू टेम्पो आणि कारचा भीषण अपघात झाल्याची बातमी येते. टेम्पो आणि कारची समोरासमोर धडक झाली. एअरबॅग उघडल्यानं कार चालक बचावला. नाशिकच्या हॉटेल अमृत गार्डन समोरची ही घटना आहे. या अपघातामध्ये गाडीचे एअरबॅग्स सुरू झाल्यानं ड्रायव्हर बचावला. अर्थात यासाठी हे अध्याहृत आहे, हे गृहीत आहे, अपेक्षित आहे की ड्रायव्हरनं सीट बेल्ट लावलेला आहे. सीट बेल्ट लावल्यानंतर तुमचं रक्षण होऊ शकतंच या एअरबॅग्समुळे आणि याचं महत्त्व या निमित्तानं आपल्याला लक्षात येत आहे. टेम्पो आणि गाडीची ही धडक समोरासमोर झालेली आपण पाहतोय. नाशिकमध्ये झालेल्या या घटनेत मात्र कोणत्याही जीवितहानीची बातमी नाही. नाशिकच्या हॉटेल अमृत गार्डन समोरचा हा प्रसंग आहे. टेम्पो आणि कारची समोरासमोर धडक झाली.